कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी वीर परिसरात दोन दिवसाच्या सतत कोसळणाऱ्या जलधारानं आज वीर धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून धरणाचे नऊ दरवाजे आज उघडण्यात आले. परिसरात सलग मुसळधार पाऊस कोसळत आहे. धरणाच्या जवळील भागात नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सतत पडणाऱ्या पावसामुळे आज खऱ्या अर्थानं बळीराजा सुखावलाय. ठिकठिकाणी नद्या, नाले, विहीर, तलाव ओसंडून वाहत आहेत. पाण्याच्या ठिकाणी राहणाऱ्या सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी. शक्य झाल्यास सुरक्षित स्थळी जावे. वरुण राजाची कृपा झाली असली तरी घराबाहेर पडताना सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.